आज अ, टिपू सुलतान सार्वजनिक जयंती दोन हजार पंचवीसची कार्यकारिणी निवडीसाठी ही बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये अ, कार्याध्यक्ष म्हणून सय्यद रफिक, त्यानंतर स्वागताध्यक्ष म्हणून आमचे मित्र पप्पूभाई धोत्रे, त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अ, प्रदीपजी गंगणे, उपाध्यक्ष म्हणून दिनेशजी गोजमगुंडे, उपाध्यक्ष म्हणून अ, कुरेशी, उपाध्यक्ष म्हणून अ, रशीद कुरेशी, रामदास काळे आणि गोविंद केंद्रे हे उपाध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे. कोषाध्यक्ष म्हणून आमचे मित्र युसुफभाई, सहकोषाध्यक्ष मोहम्मद गौस सय्यद, सचिव जुनैद अत्तार, मिरवणूक प्रमुख म्हणून सलीम सय्यद यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रसिद्धी प्रमुख म्हणून डॉक्टर ताहेर शेख आणि आमचे बशीर शेख यांची प्रसिद्धी प्रमुख, कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट मुश्ताक सौदागर, जे नेहमीच कायदेशीर सल्ला देत असतात, सहसचिव म्हणून इस्माईल फुलारी यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आज कार्यकारिणी इथं जाहीर करण्यात आली आणि त्यांचा यथोचित सत्कार सुद्धा आज इथं करण्यात आलेला आहे.
शेर हिंद टिपू सुलतान यांची अ, सार्वजनिक अ, जी जयंती आहे दोन हजार पंचवीस, त्याचं आज या ठिकाणी कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये मला या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून निवडलं, त्याबद्दल मी सर्व समितीचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि ही जी जयंती आपण लातूरमध्ये साजरा करत आहोत, ही सार्वजनिक अ, जयंती असल्यामुळं खरं तर हा आपला एक आगळा वेगळा लातूर पॅटर्न आपण राबवणार आहोत, जो की आरोग्य क्षेत्र असेल किंवा सामाजिक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील, ते आपण या जयंतीमध्ये साजरे करणार असल्यामुळे आपल्या सर्व लातूरकरांना मी आव्हान करतो की आपण सर्वांनी या जयंतीमध्ये सहभाग नोंदवा. धन्यवाद.
आज शेरे हिंद शहीद टिपू सुलतान सार्वजनिक जयंती समितीची बैठक भालचंद्र ब्लड बँक येथे समितीचे अध्यक्ष सन्माननीय इशरारभाई सगरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली व त्यांच्या अध्यक्षतेखाली लातूर शहरातील विविध जाती धर्मातील युवकांना एकत्रित करत या सार्वजनिक समितीची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं शैक्षणिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे, अ, रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे, रक्तदान शिबिर करण्यात येणार आहे आणि एक लातूरच्या संस्कृतीला साजेस अशी शाब्दिक शिदोरी व्याख्यानमाला सुद्धा आयोजित करण्याचा मानस आम्ही सार्वजनिक जयंतीच्या समितीच्या वतीनं करत आहोत. त्यासोबतच ज्या ज्या गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करता येईल ती सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने करीत आहोत. आज खरं तर आनंदाची बाब आहे की अध्यक्षांनी सर्व लातूर शहरातील विविध क्षेत्रात विविध विचारधारित कार्य करणाऱ्या युवकांना एकत्रित करत एक सर्व धर्मभाव जोपासण्याच्या अ, संस्कृतीची वाटचाल करण्याच्या प्रामाणिक उद्देशानं आज सर्वांना या ठिकाणी सामावून घेतलेला आहे आणि लातूरकरांना एक चांगला, लातूरकरांना अभिती अ, अभिप्रेत असलेला पायंडा पाडण्याचा एक प्रकार या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.